Sharad Pawar आज उत्तर महाराष्ट्रात nashik आणि ahmednagar दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांचे मेळावे होणार आहेत. अकोल्यामध्ये ते राष्ट्रवादीचे नेते स्वर्गीय अशोक भांगरे यांच्या जयंती सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. पक्षात उभी फूट पडल्यानंतर शरद पवारांचा पहिल्यांदाच हा अकोले दौरा होणार आहे. लहामटे आणि पिचड यांच्या विरोधात पवार भांगरेंना बळ देणार का अशी एक चर्चा रंगतीये. तर अमित भांगरे आणि सुनीता भांगरे Sharad Pawar गटाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि दुसरीकडे अकोले परिसरातल्या दौऱ्यानंतर nashik जिल्ह्यातल्या निफाड इथं मालोजीराव मोगल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कुलस्वामिनी लॉन्समध्ये शेतकरी मेळाव्याला ते संबोधित करणार आहेत. तर विधानसभेसाठी मोर्चेबांधणी Sharad Pawar आज Ahmednagar nashik जिल्हा दौऱ्यावर आहेत. अकोले Vidhansabha मतदारसंघामध्ये पवारांची मोर्चेबांधणी असणार आहे. पक्षात उभी फूट पडल्यानंतर पवारांचा पहिल्यांदाच हा अकोले दौरा असणार आहे. अकोलेचे आमदार किरण लहामटे अजित पवारांसोबत आहेत, पिचड भाजपमध्ये आहेत. लहामटे आणि पिचड यांच्या विरोधात पवार आता भांगरेंना बळ देणार का अशा चर्चा सुरू आहेत. अमित भांगरे, सुनीता भांगरे Sharad Pawar गटाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर माजी आमदार वैभव पिचड शरद पवारांसोबत जाण्याच्या चर्चांनाही आता उधाण आलेलं आहे. nashikच्या निफाडमध्ये शेतकरी मेळाव्याला पवार संबोधित करणार आहेत. तर अशा प्रकारे विधानसभेसाठी शरद पवारांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे आणि त्यामुळे आजचा त्यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. तर याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे Ahmednagar जिल्ह्यातील अकोले दौऱ्यावर आहेत आणि अकोलेचे बँकेचे संचालक अशोकराव भांगरे यांच्या जयंतीनिमित्त अकोले शहरामध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी आपण दृश्यामध्ये बघू शकतो Sharad Pawar या ठिकाणी येणार असल्यानं त्यांचं जल्लोषात स्वागत या ठिकाणी होणार आहे आणि विविध ठिकाणी Sharad Pawar यांच्या आशयाचे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आहे. गद्दारांचा नाही तर निष्ठावंतांचा तालुका, नाव शरद गोविंदराव पवार, फक्त वय फक्त 83 वर्ष, काम करेक्ट कार्यक्रम लावणे, त्याचबरोबर जे बाप गेला पण राजकीय बाप नाही बदलला अशा प्रकारचे जे बॅनर आहे ते या ठिकाणी अकोलेमध्ये लावण्यात आले आहे. अकोलेचं जे राजकारण होतं ते लहामटे हे डॉक्टर किरण लहामटे हे आता विद्यमान आमदार आहेत आणि ते अजित पवार गटात आहेत आणि वैभव पिचड हे मागे 2019 साली भाजपमध्ये गेले आहेत आणि त्यानंतर हे अकोल्याचे समीकरण आता बदलले आहेत. आता कुठेतरी Sharad Pawar जे आहेत ते कुठला नवीन शिलेदार उभा करता आणि कुणाला नेमका बळ देता हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आज शरद पवारांची सभा या ठिकाणी होत आहे, शेतकरी मेळावा होत आहे. या शेतकरी मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कुणाल जमदाडे, zee 24 तास, अकोले, Ahmednagar.
Zee 24 taas.